महिलादिनीच कोन्हेरी येथे विवाहितेनं जीवन संपवलं. मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी येथे घडलेल्या या घटनेनं परिसरात हळहळ. अज्ञात कारणावरून मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी येथे 32 वर्षीय विवाहितेनं गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. एकीकडे सर्वत्र महिला दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू असताना कोन्हेरी येथे घडलेल्या या घटनेनं हळहळ व्यक्त केली जाते. कविता बबन कांबळे असं मृत विवाहितेचं नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बबन महादेव कांबळे हे मोहोळ तालुक्यातील कोन्हेर येथे कुटुंबासमवेत राहण्यास असून मजुरी करून उदरनिर्वाह करतात. दिनांक 8 मार्च रोजी ते सकाळी नेहमीप्रमाणे 8:30 वाजता टेंभुर्णी जवळील सापटणे येथे मोलमजुरीच्या कामानिमित्त गेले होते. त्यानंतर 2:30 वाजताच्या सुमारास त्यांची भाची पूजा हिच्या मोबाईल फोनवर मोठी बहीण जनता खंदारे हिचा फोन आला की कविता हिनं गळफास घेतलाय. त्यावेळी बबन कांबळे हे तात्काळ कामावरून घरी आले. त्यावेळी कविता राहत्या घरातील पत्र्याच्या अँगलला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतलेल्या स्थितीमध्ये आढळून आली. नातेवाईकांच्या मदतीनं कविताला खाली उतरून खाजगी वाहनानं मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणलं असता तेथील डॉक्टरांनी तपासून उपचारापूर्वी मयत झाल्याचं सांगितलंय. याबाबत मृत कविताचे पती बबन कांबळे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात अज्ञात कारणावरून गळफास घेऊन कवितानं जीवन संपवल्याची खबर दिली असून अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नाळे हे करीत आहेत.